ओम शांती. आठ एप्रिल एकोणावीसशे ब्याण्णव. या मुरलीचे नाव आहे ब्रह्मा बाबांशी प्रेम असण्याची निशाणी, अव्यक्त फरिश्ता बनणे. आज बेहदचे बाबा आपल्या आदिश्रेष्ठ डायरेक्ट रचनेला पाहत आहेत. ब्राह्मण आत्माए आदिदेवची आदि रचना आहे. म्हणून कल्पवृक्षामध्ये ब्राह्मण आधार मूळमध्ये दाखवले आहे. तुम्ही डायरेक्ट मातपित्याची रचना आहात. तुम्ही परमात्म रचना आपले रचता मातपिता दोघांनाही चांगल्या तऱ्हेने जाणता. अन्य धर्माची आत्माएं तुमच्यापासून निघालेली आहेत. कल्पवृक्षाच्या खोडामध्ये तुम्ही आहात. तुमचा डायरेक्ट बीजशी संबंध आहे. तुम्हाला रुहानी नशा आहे की आम्ही परमात्म संतान आहोत. ते सगळे स्वतःला ख्रिश्चन, बौद्धी, इस्लामी म्हणवतील. ते सगळे धर्मपिताचे वंशज आहेत आणि तुम्ही परमात्माचे वंशज आहात. जरी कोणी शिवभक्त असले तरी शिवशंकर एक मानून पूजा करतात. रामाचा रामेश्वर आहे असे जाणतात तरी रामाचीच पूजा करतात. म्हणजे भक्ती इनडायरेक्ट आहे. कारण भक्त आत्म्यांची रचना पण नंतर झाली. तुम्ही द्वापरपासून भक्ती करतात. ओळख नव्हती तरी पहिले शिवाचीच भक्ती करता. ब्रह्मा, विष्णू, शंकर या सूक्ष्म देवतांची पूजा नंतर सुरू होते. तुम्ही डायरेक्ट रचना आहात म्हणून तुम्हाला अनेक जन्मासाठी जीवनमुक्तीचा वरसा मिळतो. तुमची जीवनमुक्ती अर्धा कल्प चालते. जेव्हा तुम्ही सतोप्रधान असता तेव्हा प्रकृती पण सतोप्रधान असते. ते रजोप्रधान प्रकृतीमध्ये सतोप्रधान स्टेजचा अनुभव करतात.
ज्यामध्ये स्वची आणि सर्वांची सेवा समावलेली आहे त्यालाच सेवा म्हणतात. कोणाच्या गोष्टीमुळे बुद्धी निराश नाराज नाही झाली पाहिजे. फक्त निमित्त भाव आणि निर्माण भाव असला पाहिजे. शुभ भावना वा शुभकामनाचे बीज आहे निमित्त भाव आणि निर्माण भाव. तुमच्या सगळ्यांच्या संपन्नतेच्या कमीमुळे विश्वपरिवर्तनाचे कार्य थांबलेले आहे. प्रकृती दासी बनून तुमची सेवा करण्यासाठी वाट पाहत आहे की कधी ब्राह्मण आत्माएं ब्राह्मण सो फरिश्ता आणि मग फरिश्ता सो देवता बनतीन आणि कधी आम्ही दिल व जान सिक व प्रेमाने सेवा करू. कारण फरिश्ता बनल्याशिवाय देवता बनू शकत नाही. ब्राह्मण सो फरिश्ता बनावेच लागेल. आणि फरिश्ता म्हणजे ज्याचे या पुरानी दुनिया, पुराने संस्कार, पुरानी देहासाठी कोणतेच आकर्षण नाही, कोणतेच नाते नाही. ड्रामामध्येही पहिले मुक्तीचा वरसा आहे, मग जीवनमुक्तीचा. ज्याचे फरिश्ता स्थितीशी प्रेम नाही तर ब्रह्मा बाप मानत नाही की त्याचे ब्रह्माशी पण प्रेम आहे. सगळ्यांच्या तोंडून निघाले पाहिजे हे नंबर वन आहेत. सगळ्यांच्या मनापासून आशीर्वादाचे प्रमाणपत्र निघेल तेव्हा म्हणता येईल नंबर वन. मनापासून तपस्या, मनातून प्रेम, निमित्तभाव, शुभभावनाचे प्रमाणपत्र समोर ठेवा. पूर्ण दिवसभर वेगवेगळ्या स्थितींचा अनुभव करा. कधी फरिश्ता बना तर कधी लाईट हाऊस माईट हाऊस स्थिती, कधी प्रेम स्वरूप स्थिती तर कधी लवलीन स्थितीचा च्या आसनावर बसा. राजयोगी जसे मन बुद्धीला आज्ञा देतात तसाच अनुभव झाला पाहिजे. ओम शांती.